राज्य शासनाला साकडं आहे, विनंती आहे. आम्ही आज आठवा दिवस आम्ही आमरण उपोषणाला बसलोय, बेमुदत उपोषणाला. त्या ठिकाणी आम्हाला 6 नंतर उठवलं जातं म्हणून आम्हाला घरी जावं लागतं आणि पुन्हा परत सकाळी 9ला येतो. तर आज परिस्थिती अनुरूप या प्रशिक्षण पूर्ण झालेल्या प्रशिक्षितांना आम्ही कायमचा रोजगार द्या असं आमचा आग्रह आहे. पण शासन काय म्हणतं, आम्ही तुम्हाला रोजगार नाही देणार, आम्ही तुम्हाला 6 आणि 5 महिन्याची मुदतवाढ दिली. अरे, 6 महिन्याची प्रशिक्षण पूर्ण झालंय ना, मग आणखी कसलं प्रशिक्षण पुन्हा 5 महिन्याचं देताय तुम्ही? तर राज्य शासनाला आपल्या IBN लोकमतच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की राज्यकर्त्यांनो, वेळीच सावध व्हा. हा युवा बिघडण्याच्या अगोदर आज आठवा दिवस उजळलाय. आमची मागणी आहे प्रशिक्षण मुदतवाढीची नाही. 6+5चा मुद्दा, 6+5चं प्रमाणपत्र घेऊन दाखवायचं आम्ही कुणाला? त्यामुळे हे आम्हाला तुमचं ढोंग लक्षात आलेलं आहे. या प्रशिक्षण.